नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 35 576 अरागहा रागरहित आसक्ती शून्य. 577 नयनाध्यक्षाः सर्व लोकांच्या डोळ्यामध्ये स्थित असलेले, नेत्रांना प्रेरणा देणारे. 578 विश्वामित्राः सर्व विश्वाविषयी मैत्री भावना असलेले विश्वामित्र ऋषी स्वरूप. 579 धनेश्वराः कुबेररूप. 580 ब्रह्मज्योतिः ज्योतिस्वरूप ब्रह्महा. 581 वसुधामा धनरूप तेज असलेले वसुधा स्वरूप. 582 महाज्योतिर्नुत्तमाः सूर्यादी ज्योतींचे प्रकाशक असलेले सर्वोत्तम महाज्योती स्वरूप. 583 मातामहा मातृकांचे पिता असल्यामुळे मातामह. 584 मातारिश्वाः नभस्वाना अवकाशात संचार करणारे वायुस्वरूप. 585 नागहार धृकः सर्परूपी हार धारण करणारे. 586 पुलस्त्याः पुलस्त्य नामक मुनी. 587 पुलाहा पुलक नामक ऋषी. 588 अगस्त्याः कुंभजन्मा अगस्त्य ऋषी. 589 जातुकर्णाः जातुकर्ण नावाने प्रसिद्ध ऋषी. 590 पराशराः शक्तिपुत्र आणि व्यासांचे पिता मुनिवर्य पराशर. 591 निरावरण निर्वारः आवरण शून्य अवरोधरहित. 592 वैरज्ञोः ब्रह्माजींचे पुत्र नीललोहित रुद्रस्वरूप. 593 विष्टरश्रवाः विस्तृत यश असलेले विष्णू स्वरूप. 594 आत्मभूः स्वयंप्रकाश स्वयंभू ब्रह्मा. 595 अनिरुद्धः कोणत्याही प्रादुर्भावाने न अडणारे अकुंठित गती असलेले. 596 अत्रिही अत्री ऋषी त्रिगुणातीत. 597 ज्ञानमूर्तीः ज्ञानस्वरूप. 598 महायशाः महायशस्वी. 599 लोकवीराग्रणीः विश्वविख्यात वीरांमध्ये अग्रगण्य. 600 वीरः महाशूर. 601 चंडः दुष्टांवर अत्यंतिक क्रोध करणारे. 602 सत्यपराक्रमाः सफल शक्तिमान खऱ्या अर्थाने पराक्रमी. 603 व्यालाकल्पः सर्पभूषणे धारण करणारे. 604 महाकल्पाः महाकल्पसंज्ञक कालस्वरूप असलेले. 605 कल्पवृक्षाः भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे. 606 कलाधराः चंद्राची कला धारण केलेले. 607 अलंकार विष्णुः विशेष कांतिमान अलंकार धारण करणारे किंवा करवणारे. 608 अचलाः कधीही विचलित न होणारे. 609 रोचिष्णुः दीप्तिमान. 610 विक्रमोन्नतः पराक्रमांमध्ये वरचढ.
611 आयुष शब्दपतीही आयुचे आणि वाणीचे नियंता. 612 वेगी प्लवनाः वेगवान पोहणारे आणि उडणारे. 613 शिखी सारथीही अग्निरूप सहाय्यक. 614 असंसृष्टाः निर्लेप मायारूपी संसर्गरहित. 615 अतिथीः अतिथी रूपाने भक्तांच्या घरी जाऊन त्यांची पूजा स्वीकारणारे. 616 शक्रप्रमाथीही इंद्रांचा अभिमान मर्दून टाकणारे. 617 पादपासनाः वृक्षांसमीप आसन मांडणारे. 618 वसुश्रवाः यशरूपी धनाचे संपन्न. 619 हव्यवाहा देवांना हवी पोचवणारे अग्निस्वरूप. 620 प्रतप्ताः सूर्यरूपाने प्रचंड ताप देणारे. 621 विश्वभोजनाः प्रलयकाळी विश्वब्रह्मांडाला आपला घास बनवणारे. 622 जप्याः उपासना करण्यायोग्य जप करण्यायोग्य नाम असलेले. 623 जरादिशमनाः वार्धक्यादी दोषांचे निवारण करणारे. 624 लोहितात्मा तनूनपातः लोहित वर्ण असलेले अग्निरूप. 625 बृहद्वश्वाः विशाल अश्व असलेले. 626 नभो योनिः आकाशाचे उत्पत्तिस्थान. 627 सुप्रतिकाः सुंदर अवयव असलेले. 628 तमिस्रः अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करणारे. 629 निदाघस्तपनाः तापवणारे ग्रीष्मरूप. 630 मेघाः मेघस्वरूप. 631 स्वक्षः सुंदर नेत्र असलेले. 632 परपुरजयाः त्रिपुररूप शत्रुनगरीवर विजय मिळवणारे. 633 सुखानिलाः सुखदायक वायू उत्पन्न करणारे शरदकालरूप. 634 सुनिष्पन्नाः ज्यामध्ये अन्नाचा धान्याचा सुंदर रूपाने विकास होतो ते हेमंत कालरूप. 635 सुरभिः शिशिरात्मकाः अत्यंत प्रसन्नता देणारे शिशिर ऋतुरूप. 636 वसंतो माधवाः मकरंदयुक्त वसंत ऋतुरूप. 637 ग्रीष्मः ग्रीष्म ऋतुरूप. 638 नभस्याः श्रावणातील वर्षा ऋतुरूप. 639 बीजवाहनाः धान्याची प्राप्ती करून देणारे शरद हेमंत ऋतुरूप. 640 अंगिरा गुरुः अंगिरा नामक ऋषीरूप आणि त्यांचे पुत्र देवरूप बृहस्पतिरूप.
641 अत्रेयाः दत्तात्रय स्वरूप. 642 विमलाः निर्मळ. 643 विश्ववाहनाः जगाचा निर्वाह चालवणारे. 644 पावनाः पवित्र करणारे. 645 सुमतिर्विद्वानाः उत्तम बुद्धी असलेले विद्वान. 646 त्रैविद्याः तीनही वेदांचे ज्ञाता. 647 वरवाहनाः वृषभरूप श्रेष्ठ वाहन असलेले. 648 मनोबुद्धिअहंकारः मन, बुद्धी आणि अहंकार स्वरूप. 649 क्षेत्रज्ञाः आत्मा. 650 क्षेत्रपालकाः शरीररूपी क्षेत्राचे पालन करणारे परमात्मा.
651 जमदग्निः जमदग्नी नामक ऋषिरूप. 652 बलानिधिः अनंत बलाचे सागर, सर्व शक्तींचे अधिष्ठान. 653 विगालः मोक्षरूपी अमृत स्त्रवणारे, आपल्या जटातून गंगाजल स्त्रवणारे. 654 विश्वगालवाः विश्वविख्यात गालव ऋषी स्वरूप. 655 अघोराः सौम्य रूप असलेले. 656 अनुत्तराः सर्वश्रेष्ठ. 657 यज्ञाः श्रेष्ठाः श्रेष्ठ यज्ञरूप. 658 निःश्रेयसप्रदाः कल्याणदाता. 659 शैलाः शिलामय लिंगरूप. 660 गगनकुंदाभः आकाशकुंद चंद्रासमान गौरकांती असलेले. 661 दानवारिः दानवांचे शत्रू. 662 अरिंदमाः शत्रूंचे दमन करणारे. 663 रजनीजनकश्चारुः सुंदर निशाकररूप. 664 निःशल्याः निष्कंटक. 665 लोकशल्यधृकाः शरणागतांचे लोकशल्य काढून ते स्वतः धारण करणारे. 666 चतुर्वेदाः चारही वेदांनी जाणण्यायोग्य. 667 चतुर्भावाः चारही पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारे. 668 चतुरश्चतुरप्रियाः चतुर कुशल असल्यामुळे चतुर पुरुषांना प्रिय असणारे. 669 आम्नायः वेदस्वरूप. 670 समाम्नायः वेदांनीही प्रमाणभूत असणारे किंवा ज्यांच्यातून सर्वांना प्रमाणभूत वेद उत्पन्न झाले ते. 671 तीर्थदेवशिवालयाः तीर्थातील देवतांच्या कल्याणाचे स्थान, तीर्थांचे देव आणि शिवालयस्वरूप.
672 बहुरूपः असंख्य रूपधारी. 673 महारूपः विराट रूपधारी. 674 सर्वरूप पश्चराचरः चर आणि अचर अशी सर्व रूप धारण करणारे. 675 न्यायनिर्मार्यको न्यायी म्हणजे न्यायकर्ता न्यायशील. 676 न्यायगम्यः न्याययुक्त आचरणाने प्राप्त होणारे. 677 निरंजनाः निर्मळ. 678 सहस्त्रमूर्धाः सहस्त्रमस्तके असलेले. 679 देवेंद्रः देवांचे स्वामी. 680 सर्वशस्त्र प्रभंजनाः शत्रुपक्षातील योद्ध्यांची सर्व शस्त्रे नष्ट करणारे. 681 मुंडः ज्यांच्या मस्तकातील केसांचे मुंडन केलेले आहे असे संन्यासी रूप असलेले. 682 विरूपः विविध रूपे धारण करणारे. 683 विक्रांतः विक्रमवीर. 684 दंडी दंडधारी. 685 दांतः जितेंद्रिय. 686 गुणोत्तमाः गुणांनी सर्वांमध्ये श्रेष्ठ. 687 पिंगलाक्ष पिंगटवर्णाचे नेत्र असलेले. 688 जनाध्यक्षः सर्व लोकांचे अधिपती. 689 नीलग्रीवाः नीलवर्णकंठ असलेले. 690 निरामयाः निरोगी. 691 सहस्त्रबाहुः सहस्त्रभुजांनी युक्त. 692 सर्वेशः सर्वांचे स्वामी. 693 शरण्यः शरण देणारे. 694 सर्व लोकधृकः सर्व लोकांना धारण करणारे. 695 पद्मासनाः कमलासनावर विराजमान असलेले. 696 परमज्योतिः परमप्रकाश स्वरूप. 697 पालंपर्य फलप्रदाः परंपरागत फलाची प्राप्ती करून देणारे. 698 पद्मगर्भः आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न करणारे विष्णुरूप. 699 महागर्भः विराट ब्रह्मांडाला आपल्या गर्भात धारण करणारे म्हणून महान गर्भ असलेले. 700 विश्वगर्भः संपूर्ण जगाला आपल्या उदरात धारण करणारे. 701 विचक्षणाः चतुर. 702 परावरज्ञाः कारण आणि कार्याचे ज्ञाता. 703 वरदः अभिष्ट वर देणारे. 704 वरेण्याः श्रेष्ठ मुख्य. 705 महास्वनाः डमरूचा गंभीर नाद काढणारे. 607 देवासुर गुरुदेवाः देवांचे आणि असुरांचे गुरुदेव आणि आराध्य. 707 देवासुरनमस्कृताः देवांकडून आणि असुरांकडून वंदित. 708 देवसुर महामित्राः देव आणि असुर यांचे मोठे मित्र. 709 देवासुर महेश्वराः देव आणि असुरांचे महान ईश्वर. 710 देवासुरेश्वराः देव आणि असुरांचे शासक. 711 दिव्याः अलौकिक स्वरूप असलेले. 712 देवासुर महाश्रयाः देव आणि असुर यांच्यासाठी महान आधाररूप. 713 देवदेवमयाः देवांनाही पूज्य असलेले देव. 714 अंचित्याः चिंतनाच्याही पलीकडचे. 715 देवदेवात्मसंभवाः ज्यांच्यापासून जीवांचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या ब्रह्मादिकांचेही देव देवाधिदेव ब्रह्माजींपासून रुद्ररूपाने उत्पन्न झालेले. 716 सज्ञोनिः सत्पदार्थांच्या उत्पत्तीचे कारण. 717 असुर व्याघ्रहा असुरांच्या विनाशासाठी वाघासारखे प्रवृत्त होणारे. 718 देवसिंहाः देवांमध्ये श्रेष्ठ. 719 दिवाकराः सूर्यरूप. 720 विबुधाग्रह चरश्रेष्ठाः देवांच्या नायकांमध्येही सर्वश्रेष्ठ. 721 सर्व देवोत्तमोत्तमाः समस्त श्रेष्ठ देवांचेही शिरोमणी.